नमस्कार सेविका ताईनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑफलाईन जे काम करत असतो त्या रजिस्टरमधील जे महत्त्वाचे रजिस्टर आहे, ग्रेडेशन म्हणजे पोषणाची स्थिती, त्या महत्त्वाच्या रजिस्टरवर आपण चर्चा करणार आहोत. आणि हे रजिस्टर तुम्ही एकदा नक्कीच बघा, कारण हे रजिस्टर तुम्ही बघितल्यावर तुम्हाला नक्कीच अशा प्रकारे सुंदर असे रजिस्टर बनवायला नक्कीच आवडेल. आणि ज्यावेळेस आपण अंगणवाडीत काम करत असतो त्यावेळेस आपण दोन प्रकारे काम करत असतो. एक आहे ऑनलाईन, म्हणजे आपण जे मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकरवर सर्व माहिती भरत असतो, आणि दुसरं म्हणजे ऑफलाईन, जे आपण अंगणवाडी स्तरावर सर्व रजिस्टर हे ठेवत असतो. तर कुठलेही वरिष्ठ अधिकारी येत असतात किंवा सुपरवायझर मॅडम असतात, तर ते आपले रजिस्टर हे बघत असतात. तर आपण सर्व अंगणवाडी सेविकेचे एक कर्तव्य असते की आपले रजिस्टर जेवढे सुंदर आपल्याला ठेवता आले, जेवढे परिपूर्ण ठेवता आले, तेवढे आपला कामाचा परिणाम हा चांगला होतो, म्हणजे आपले काम तेथे व्यवस्थित आहे असे दिसते. तर चला बघू आज आपण ग्रेडेशन रजिस्टर हे कसे ठेवायचे. आणि तुम्हाला जर हे रजिस्टर आवडले तर तुम्ही नक्कीच कमेंट करून मला कळवा की रजिस्टर कसे आहे. चला आपण पुढच्या म्हणजे पुढच्या याला सुरुवात करू. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला रजिस्टर हे आपले भरून घ्यायचे. तर हे रजिस्टर भरत भरत असताना पहिले जे पेज असते ते मुलींसाठी असते आणि दुसरा जो भाग आहे, सॉरी पहिला भाग हा मुलींसाठी असतो, दुसरा भाग हा मुलांसाठी असतो. तर आपण इथं मुलांचे पेज बघत आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे मी रजिस्टरला रंगांचा वापर केलेला आहे, कारण जे आपलं वृद्धी चार्ट असतो तो आपला हा आलेख असतो तो हा रंगांच्या स्वरूपाने आपल्याला आखलेला असतो. कारण जे लाभार्थी आपण वजन उंची टाकत आहोत तर ते रंगा देखील रंगामुळे देखील ओळखले जात असते. कारण जो वरचा जो पांढरा कलर असतो तो आदर्श असतो, दुसरा जो असतो तो हिरवा रंगाचा असतो, त्याचा अर्थ की ते बाळ हे नॉर्मल म्हणजे साधारण श्रेणीचं आहे. त्याच्यानंतर नारंगी असतं ते म्हणजे कमी वजनाचे बालक, आणि शेवटचं म्हणजे लाल रंगाचं असतं तर ते तीव्र कमी वजनाचे बालक. अशा प्रकारे ते आलेख रंगामध्ये दिलेलं असतं. तर मी ते रजिस्टर म्हणजे रजिस्टरची जी माहिती आहे ती रंगाच्या स्वरूपातच इथं ठेवलेलं आहे. तर हे बघा, तुम्हाला जे वरिष्ठ येत असतात त्यांना देखील हे रजिस्टर नक्की आवडेल, कारण त्यांना जर लाभार्थी त्यांनी बघितले तर जे लाभार्थी त्यांना बघायचे की महिन्यानुसार त्या बालकामध्ये बदल झाला किंवा नाही. तर हे बघा, मी तुम्हाला हे शेवटचं लाभार्थी दाखवते, कार्तिक राकेश पावरा. तर हे बघा, एप्रिल महिन्यात ते बाळ मध्यममध्ये होते, त्यानंतर मे महिन्यात मध्यममध्ये होते आणि उंचीनुसार नॉर्मलमध्ये. तर हे बालक जुलैपर्यंत हे मध्यममध्ये होते आणि इथं बघा ऑगस्टमध्ये ते बाळ साधारणमध्ये गेले. तर तुम्ही वरिष्ठांना जर हे रजिस्टर दाखवले तर तुम हे रजिस्टर त्यांना नक्कीच समजेल की रंगामधून देखील ते सहज सांगू शकतात की हे बालक कोणत्या श्रेणीचं आहे किंवा कुठल्या महिन्यात त्याचा बदल झालेला आहे. तर हे रजिस्टर तुम्हाला नक्कीच आवडेल. अशा प्रकारे जर तुम्ही रजिस्टर ठेवले तर ते दिसायला देखील सुंदर असते आणि जे वजन श्रेणी आपण रंगाद्वारे ठरवत असतो तर ते इथं सहज लक्षात येणार येत असते. त्यानंतर बघा, त्या रजिस्टरच्या शेवटच्या पेजला अशा प्रकारे आपला महिन्याचा पूर्ण घोषवारा हा दिलेला असतो. तो देखील मी म्हणजे रंगाच्या रंगाचा वापर केलेला इथं. तर सर्वप्रथम इथं बघा, तर आपल्याला सर्वप्रथम इथं सर्वेक्षित लाभार्थी इथं टाकायचे. त्यानंतर दोन नंबरचं बघा, ज्या बालकाचे आपण वजन घेतले ते एकूण बालकं इथं आपल्याला टाकायची. त्यानंतर तिसरं, जे बालकं आपण वजन घेतले त्या बालकापैकी म नॉर्मल म्हणजे साधारणचे, कमी वजनाचे, तीव्र कमी वजनाची बालकं अशी टाकायची. त्यानंतर जी बालकं आपण वजन उंची घेतली सॉरी उंची घेतलेली आहे ती बालकांची संख्या इथं आपल्याला सहा नंबरला टाकायची आहे. त्यानंतर उंची आणि लांबीनुसार नॉर्मल, मध्यम आणि तीव्र अशा प्रकारे हा दुसरा घोषवारा देखील याच्यातच आपल्याला दिसतो. त्यानंतर दहा नंबरचं बघा, मागील महिन्याचे जे बालकं होते त्यांची स्थिती आपल्याला नोंदवायची आहे. आणि त्यानंतर जे आपण G D G F G D म्हणतो, ग्रोथ फॉल्टरिंग आणि ग्रोथ डिक्लाइन, ते देखील लाभार्थी आपल्याला इथं टाकायचे. तर त्यानंतर त्या महिन्याचे आपल्याला मृत्यू, जन्म, उपजत आणि एकूण जे कमी वजनाचे अशा प्रकारे आपल्याला हा घोषवारा इथं रजिस्टरच्या शेवटी काढायचा आहे. तर त्याच्यात देखील मी रंगाचा वापर केलेला आहे. तर हे बघा, सर्वेक्षितनुसार साधारणचे बालकं, त्याच्यानंतर मध्यम, त्याच्यानंतर तीव्र आणि उंचीनुसार देखील तशाच प्रकारे आपण रंगांचा वापर करून हा सुंदर असा गोषवारा बनवू शकतो. कारण आपले दप्तर जेवढे सुंदर तेवढ्याच आपल्या कामाचा परिणाम देखील सुंदर असतो. तर तुम्हाला हे रजिस्टर नक्कीच आवडले असेल अशी आशा करते आणि तुम्ही कम कमेंटद्वारे मला नक्कीच कळवणार. धन्यवाद.